100 टक्क्यातले 80% ॲक्सिडेंट उड्डाणपुलावर का होतात आणि लोकांना का बरं उड्डाणपुलावरून उडवलं जातं माहिती आहे का? याचं कारण तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा जो माणूस आहे, हा दिसतोय का तुम्हाला? आता ह्याला खाली रोड दिलेला आहे, तरी पण हा उड्डाणपुलावरून चाललेला आहे. आणि बघा, समोर मोठ्या मोठ्या गाड्या येत आहे, तरी फोनवर बोलतोय. आता याला कोण समजवेल सांगा बरं? मस्त त्याच्या त्याच्या धुंदीमध्ये चालत चाललेलं आहे आणि एखाद्याने उडवल्यावर मग मग नातेवाईक येतात मग बोंबलत, आमच्या माणसाला उडवलं, आमच्या माणसाला उडवलं. आता एक ट्रक जात आहे, सगळं जात आहे. हा बघा, आहे का त्याचं काही? बघा, मोठे मोठे ट्रक जात आहे आणि दिला उडवून. म्हणजे काय करायचं याला सांगा? हे लोक स्वतः जबाबदार आहेत ह्या गोष्टीला. हा उड्डाणपुलावर चालला, याला समजायला पाहिजे की खाली उड्डाणपुलाच्या खाली जागा आहे, खालून पण जाता येतं. पण नाही, मस्त गप्पा मारत वरतूनच चाललेला आहे. या अशा लोकांना आवर घाला, नाही तर मग इथे वरती उड्डाण पुलावर स्पॉटच आहे, मग माणसांना उडवलं जातं मग डायरेक्ट. तेव्हा अजून त्याचं त्याला चालूच आहे. ते बघा, मस्त चाललंय त्याच्या त्याच्या पद्धतीने. तर ह्या गोष्टी कमी करण्यासाठी जरा काहीतरी उपाय केला पाहिजे. धन्यवाद.